हाय, हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब फॅमिलीला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तर आज शिवजयंती आहे, सगळीकडे छान उल्हासाचं आनंदाचं असं वातावरण आहे आणि मला देखील थोडंसं सामान घेण्यासाठी बाहेर जायचं होतं. बाहेर जायला निघाले तर इतकं ऊन दिसलं. बाकीचे झाडं तर थोडे मोठे झालेले आहेत माझे, त्यामुळे काही नाही, पण हे झाड अगदीच छोटं होतं. उन्हाने तर अगदी हे सुकल्यासारखं झालं, म्हणून मी हे घरात आणलं आणि म्हटलं याच्यावर छान पाण्याचा स्प्रे करू. थोडंसं पाणी टाकलं आणि हे दिवसभर असंच ठेवते आणि थोडीशी सावली आली तर परत बाहेर नेऊन ठेवते. आणि मला व्हिपक्रीम आणि थोडासा भाजीपाला घ्यायचा होता, तर आता मी तो घेऊन येते आणि नंतर परत एकदा तुमच्याशी भेटते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आज मी डेअरीमध्ये गेली होती दूध आणि दही घेण्यासाठी, तेव्हा तिथं चिकाचं दूधही मला दिसलं. तर मग मी त्यांना विचारलं की हे कसं लिटर असतं, काय असतं. तर ते मला जवळजवळ एकशे तीस रुपयाला अर्धा लिटर एवढं मिळालं. पण म महाग तर वाटलं, पण मी म्हटलं चला घेऊया, कारण की चिकाचं दूध नेहमीच मिळत नाही आणि मिळालं तर घ्यायचं नाही असं कसं करता येईल. त्यामुळे मी ते विकत घेतलं आणि घरी आणलं. ते एका पात भांड्यात काढून घेतलं, ज्यातमध्ये मला खरवस करायचं होतं त्यात मी ते काढून घेतलं आणि त्यात एक ग्लास एवढं म्हणजे अर्धा लिटर दुधाला अर्धा लिटर म्हणजे दोन ग्लास आणि त्यात एक ग्लास एवढं मी साधं ग गरम करून थंड केलेलं दूध घातलं. कच्चं दूध घालायचं नाही, नाहीतर खरवसाला कच्चट अशी चव येते. आणि छोट्या वाटीने दोन वाटी एवढी साखर मी यात ॲड करून घेतली. बरं, साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुम्ही गूळ टाकूनही खुर खरवस करू शकता. गुळाचाही खरवस चवीला खूप छान लागतो, पण आमच्या इथं असा पांढरे शुभ्र दिसलेला खरवस सगळ्यांना फार आवडतो, म्हणून मी तसाच केला. साखर यात छान मिक्स करून घेतले. त्यावर थोडीशी वेलची आणि जायफळ पूड ॲड केली आणि कुकरमध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकलं. त्यात हा डबा ठेवून घेतला. कुकर थोडासा गरम झाला होता, त्यामुळे मला डबा नीट ठेवताच येत नव्हता. मग मी त्यातलं थोडंसं दूध कमी करून घेतलं, डबा ठेवून घेतला आणि मग उरलेलं दूध त्यात टाकून घेतलं. वेलची आणि जायफळ पूड ॲड केली, ती छान दुधात मिक्स करून घेतली आणि कुकरची शिट्टी काढून रिंग काढून मी असंच हे वाफेवर पंधरा मिनटं दूध होऊ दिलं, म्हणजे खरवस तयार होऊ दिला. याची शिट्टी केली तरीही चालते, पण कधी कधी कुकरमधलं पाणी वरती येऊ शकतं, म्हणून मी शिट्टी काढून घेतली होती आणि रिंग देखील काढून घेतली होती. असं तुम्ही पातेल्यात किंवा कढईतही खरवस तयार करून घेऊ शकता. तर खरवस तयार होतोय तोपर्यंत मला भाजी करायची होती. त्यासाठी मी शेंगदाणे खमंग असे भाजून घेतले होते. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्यात चांगला एक मोठी वडा खोबऱ्याचा किस टाकून घेतला आणि इतर मसालेही मी त्यात ॲड केले, जसे धनेजिरे पूड, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला. चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलं. यात तुम्ही कोथिंबीर देखील टाकू शकता, पण आज माझ्याकडे कोथिंबीर फारच वाळलेली होती, ती काही टाकण्याची मला इच्छा झाली नाही म्हणून मी काही टाकली नाही. तर तुमच्याकडे असली तर तुम्ही आवर्जून एक मुठी एवढी कोथिंबीर त्यात नक्की टाका.
आणि असं हे मिश्रण पाणी न टाकता असंच छान आपण मिक्सरवर बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला हे व्यवस्थित बारीक होणार नाही, पण एकदा दोनदा फिरवून घ्या आणि चमच्याने खालीवर करा म्हणजे ते छान बारीक होईल. हे तयार झालेलं मिश्रण तुम्ही एका डिशमध्ये काढून घ्या. आणि मला छान काटेरी वांगे भेटले होते. जेव्हा मी खरवसाचं दूध घ्यायला गेले ना तेव्हा येताना वांगे देखील खरेदी केले. वांग्याचे छान देठं वगैरे काढून घेतले, पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि याला चार कापा केल्या. तर या कापांमध्ये मग आपण तयार केलेला मसाला भरून घ्यायचा. तर याला आम्ही भरली वांगी म्हणतो. हे अशीच कोरडी वांगी करतात आणि यासोबत छान वरण किंवा कढी करायची, म्हणजे भरल्या वांग्याची भाजी चवीलाही खूप अप्रतिम लागते. आमच्या इथं तरी सगळ्यांना फार आवडते. आणि ही तशीच कढईत सुद्धा करता येते, पण मी आज कुकरमध्ये करत आहे, कारण की कधी कधी एखादं वांगं ना छान शिजत नाही आणि थोडासा कच्चं वांगं राहिलं तर ते चवीला देखील छान लागत नाही आणि ही भाजी तशी वाफेवरच होऊ द्यावी लागते. त्यामुळे कुकरची जर एक शिट्टी करून घेतली तर ही भाजी खूप छान होते. असा वांग्यांच्या भाजीत वांग्यामध्ये छान असा मसाला भरून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते. हे साधारणपणे एक पाव एवढे वांगे आहेत. बरं, अशा कापा जर आपण करून घेतलं तर किडकं वांगं असलं तेही आपल्या लक्षात येतं आणि ते आपण काढून टाकू शकतो. आज माझ्या वांग्यांमध्येही एक ते दोन वांगे तर खराबच निघालेत, त्यामुळे एक पाव वांगे घेतले होते तरी पण दोन वांगे खराब निघाले, तर सात आठच वांगे माझ्याकडे उरले होते. तर अशा पद्धतीने मी सगळे वांगे भरून घेतलेत आणि कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की मी जो डिशमध्ये राहिलेला मसाला आहे तो सगळा या तेलामध्ये टाकून घेतला, म्हणजे मसाला छान तेलामध्ये फ्राय होईल. आणि थोडासा चमच्याने परतून घेतला. गॅस मध्यम किंवा लहानच ठेवा, मोठ्या गॅसवर मसाला परतू नका, नाहीतर मसाला जळू शकतो. आणि छान परतले गेल्यावर त्यावर मी सगळे वांगे एकसारखे असे ठेवून घेतले. हातावर गरम वाफ येऊ शकते, त्यामुळे गॅस अगदी लहान करा आणि मग एक एक वांग छान कुकरमध्ये ठेवून घ्या, कारण की मसालाही आपला गरम झाला आहे आणि तेल देखील गरम असतो आणि गरम तेलाचा चटका फार पटकन आपल्या हाताला लागतो. अशा पद्धतीने मी सगळे वांगे यात ठेवून घेतले आणि मसाला जळू नये म्हणून मी फक्त अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. तर असं तर या वांग्याला फक्त पाण्याचा शिपकाव दिला तरी हे वांगे एका शिट्टीतच खूप छान शिजतात, पण मसाला जळाला असता आणि पोरांना कसं मसाला खूप आवडतो, तर मी यात अगदी अर्ध वाटी एवढं पाणी टाकते आणि कुकरचं झाकण लावून घेते. तुम्ही बघा आपली भाजी किती छान अशी खमंग दिसतीये, मसालाही किती छान झालाय. असा छान मी एकदा एकसारखा हलवून घेते आणि मग आपण भाजीसाठी कुकर बंद करून घेऊ आणि आपली भाजी तयार करून घेऊ. ही मसाला वांग्याची भाजी करायला तर खूप सोपी आहे, अगदी कुठला मसाला वाटत बसायची किंवा भाजत बसायची गरज नाही आणि झटपट तयार होणारी आहे.
तुम्हीही ही मा भाजीची रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट करून देखील कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर कुकरची एक शिट्टीपेक्षा जास्त शिट्टी करू नका, नाहीतर वांगे जास्तच गाळ होतील आणि जास्त गाळ झालेले वांगे म्हणजे ते मज मसाल्यामध्येच मिक्स होऊन जातील आणि त्याची पाहिजे तशी चवही येणार नाही. एकीकडे माझं खरवसही तयार झालं होतं आणि एकीकडे वांग्याची भाजी देखील तयार झाली होती. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान असा तवंग आलाय. मी तुम्हाला डिशमध्ये काढून देखील दाखवते की आपलं वांगं किती छान असं शिजलं गेलंय. गरम गरम ही भाजी खायला तर खूपच छान लागते. आम्ही तर ही भाजी आठवड्यातून एकदा आवर्जून करतो. तुम्ही देखील एखाद वेळी नक्की ट्राय करून पहा. तुम्ही बघू शकता तोपर्यंत आपला खरवसही छान तयार झालाय. खरवस जेव्हा आपण कुकरमधनं काढतो तेव्हा आपल्याला त्याच्यावर थोडासा पाण्याचा तवंग दिसतो, तो साखरेच्या पाण्याचा आलेला असतो. पण थोड्या वेळानं आपलं खरवस छान सेट झालं की तो पण खाली दबून जातो. त्यानंतर मी याचे छान कापा करून घेत आहे. तसं तर खरवस तुम्ही रात्रभर थंड होऊ द्या किंवा निदान दोन ते तीन चार तरी थंड होऊ द्यायचं, त्यानंतर त्याच्या वड्या करायच्या. पण मी संध्याकाळच्या वेळी केलं होतं आणि सगळ्यांना खरवस खाण्याची फारच घाई झाली होती, त्यामुळे मी एका तासातच याच्या वड्या काढून घेतल्या होत्या. तुम्ही बघू शकता आपल्या खरवसाच्या वड्या किती छान झाल्यात. अगदी ह्या नरम लुसलुशीत आणि अशा रसाळ अशा वड्या झाल्या होत्या. तर अशाच पद्धतीने मी खरवसाच्या वड्या नेहमी तयार करत असते.
तर मैत्रिणींनो, आत्ताच मी बाहेरून आली, येताना गुडरिचची व्हिप क्रीम घेऊन आलेली आहे. त्याचा आपण खूप छान असा चॉकलेट ट्रफल केक तयार करणार आहे. आणि थोडासा शिवजयंतीसाठी पूजेला सामान आणलं. इतकं छान असे म्हणजे काही काही वस्तू इतक्या छान छान विकायला आलेल्या आहेत की काय घ्याव्या आणि काय नाही सुचतच नाही. पण मी दोन तीनच वस्तू घेतल्यात. माझ्याकडे शिवाजी महाराजांची खूप छान मूर्ती आहे, त्याच्यासाठी ही माळ विकत घेतली. त्यानंतर हा झेंडा विकत घेतला आणि हा आपण याला शेला म्हणू शकतो, हा विकत घेतला. आता एकदा एवढा किचन ओटा आवरून घेते, राहिलेले कामं आवरते, मशीनमध्ये कपडे वाळू घालायचे राहिले ते कपडे वाळू घालून घेते आणि मग पूजा आवरते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहोत. तर अशा नवीन एका व्हिडिओसोबत परत एकदा भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.